अगं ये झालं का?
हो हो झालं, आली, थांबा.
अगं ये झालं का तुझं किचन मधलं काम?
हो हो झालंय, बघा किती पसारा पडलाय. पण मी तुम्हाला सांगते या, रोज मी धुणं भांडी स्वयंपाक करते, आज मी काय सुद्धा काम करणार नाही. तुमचा तुम्ही आचारी बघायचा आणि ती बिर्याणी करून घ्यायची. मला लय कंटाळा आलाय रोज हे करून करून. रोज मी मरमर मरायचं आणि सगळ्यांनी आयतं बसून खायचं.
हा काय स्वयंपाक स्वयंपाक बघितले तर घरात तीन टाळके आहेत तीन.
हो, त्या तीन टाळक्यांपैकी तुमच्या बापाचाच मला लय वैताग आला. इरबळ सारखं पाणी दी, चहा दी, औषध दी.
तू ती बिर्याणीच राहू दे, मी केला आचार्याला फोन. तू तुझं उरकायचं बघ, चल उरक लवकर.
काय हो सारखं उरक उरक म्हणताय, मी आली उरकून. किती वेळ झालं तसंच बसलाय नुसतं. आज बड्डे आहे लग्नाचा, कसं छानपैकी तयार व्हावं का? उठायचं सुटायचं घरात काय कार्यक्रम धरला की सारखी हीच कपडे घालायची, दुसरी कपडेच नाहीत तुम्हाला घालायला. हा, पाहुणी रावळी मित्र मैत्रिणी येणार आहे त्या.
अगे हे आवडतात मला कपडे, कसे आहे ती.
हा जाती पहिले कपडे चेंज करून या, चांगली कपडे घाला.
माझं सोड, ती तुझं कानातलं बदलून ये पहिलं, केवढं मोठं घातलंय, जा बदल, मी बदलतो माझे कपडे, चल. या चला बसा. अरे वा वा, बस.
नमस्कार. या हा या या बस.
नमस्कार, या बसा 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 बसा.
पारला काय म्हाताऱ्याची वाट लावली ह्या पोरानं, लक्ष कसलंच नाही. ह्याला गिफ्ट देऊन बघू आता ह्याची काय असेल ते.
अरे काय बाबा किती वेळ केलायस आणि हे काय काय आणलंय?
हे एक तुला प्रेझेंट आणले, उघडून बघ, नंतर येईल लक्षात.
अरे पण चल, किती वेळ झालं?
अरे बंगला वगैरे छान बांधलाय आणि मेनू काय बनवलाय, वास बी खूप सुंदर येतोय.
त्याचं काय तुला करायचंय, जेवतानाच बघायचं. चल बस.
बघूया बघूया.
अरे कसा आहेस बाबा बाकीच?
व्यवस्थित आहे. अरे ती मी एंट्री मग अशा आलो त्यावेळेस वास येत होता, ती बिर्याणीचा वास आहे.
हा
कुणी बनवली? वहिनीने बनवली का?
वहिनीला कुठलं जमतंय बाबा, तिला मी बनव म्हणलं तर ती म्हणली मला एवढ्या माणसात जमणार आहे तेव्हा.
बर, हा मग काय केलं?
मग काय गेलो हॉटेलवर, डायरेक्ट हॉटेलवरच्याच आचार्य आणला आणि त्याला म्हणलं बनव, तिला मसाला बिसाला ते.
हा बर बर बर. काम तुझं खटच आहे, तू काय घरच्यांना ताप देणार नाही खरं.
हां
आणि बंगला वगैरे मस्त बांधला रे.
हां मागच्या दोन वर्ष झालं बांधलाय बंगला.
हा बर, बोलवलं नाहीस तू वास्तुशांतीला?
तू होता का इथं? बाकी खास काय घर कसं काय
चांगलं बनवलंय, टॉप बनवलंय एकदम, म्हणूनच विचारलं.
आहे ना? बर बर बर.
किस कित खर्च किती आला अंदाजे?
खर्चाचं काय विचारतोय तेव्हा, खर्च बिर्च.
बर, काय तू सांगणार नाही तसा.
हं बंगला कसा आहे पण?
बंगला छान बांधला रे.
बाय झालं तेवढंच
ठीक. आणि भरपूर माणसं बर्थडेला बोर्ड बोलवलीस तू.
करावं म्हणलं जंगी वाईज थोडासा.
तुला आणलेलं ते गिफ्ट तेवढं बघ आठवणीनं.
ते जा रे ते गिफ्ट घेऊन ये. बाकी अजून कसं काय तुला है ना?
हाय व्यवस्थित आहे.
बस.
गिफ्ट तरी बघ,
हम्म, हे धरा.
काय लागा बॉक्स लयच मोठा आणलाय रे. काय आहे गिफ्ट ह्याच्यात?
बघ तू उलगडून, तुझ्या लक्षात येईल.
मला शर्ट आणलाय सोय.
हम्म
शर्टाचा वास मला लय आवडतो, पण हे वास कसला आणलाय बाबा हे शर्ट? काय
येतोय का बस आठवतोय का तुला काय?
काय आठवायचंय?
हा शर्ट तुझ्या वडिलाचा आहे आणि हा वास सुद्धा घामाचा आहे, कष्टाचा आहे.
बरं मग
तुला आज एवढं लहानाचं मोठं केलं, शिकवलं, एवढा बंगला बांधला मोठा, बिर्याणीचा खूप सुंदर वास येतोय. तुझा बाप तिथं तडफडतोय सफरामध्ये, तू बंगल्यात राहतोय, तुला थोडी जनाची नाही मनाची सुद्धा लाज वाटत नाही? एवढं कमवलं कुणाच्या ह्याच्यावर कमवलंस? कष्ट केलं, घाम गाळला आई वडिलांनी, बापानी, आणि तुला शाळा शिकवली. आज तू एवढा मोठा अधिकारी झालाय. तुला कळलं पाहिजे, समजलं पाहिजे समाजात काय चाललंय काय नाही. अरे ज्या आई वडिलांनी तुला एवढं शिकवलं, एवढं लहानाचा मोठं केलं, त्याची तुला अजिबात कदर नाही? बोल ना आता, सांग मला. आज तिथं ते तडपडत्यात. मी येताना पाहिलं रे, मला नव्हतं माहिती परिस्थिती, म्हणून मी तिथला शर्ट उचलून आणलाय. साधा तुला शर्ट समजत नाही कुणाचा आहे, समजाय पाहिजे होतं. लहानाचं मोठं केलं. आज नाही तुझी बायको आली की तू लागलाच वाघ आहे, असू दे, त्यांना बी आई वडील आहेत, त्यांच्या आई वडिलाचा सन्मान झाला पाहिजे आणि तुझ्याही. समजतंय का काय बोलतोय ते? रानात कष्ट कुणी केलं? तू केलं का? तुला जाऊन तरी दिलं का बांधाला कधी? पाहिजे त्यावेळेस तुला पाहिजे तेवढे पैसे दिले, कष्ट करून स्वतः फटके कपडे घालून, एक वेळचं अन्न न खाऊन एवढं मोठं केलं. सहज मोठा झाला नाहीस तू, आणि तीच वेळ तुझ्यावर येणार आहे. संस्कार आई वडिलांचं काहीतरी घे. ही जर ह्या मुलांनी जर पाहिलं, ही सुद्धा तुला असंच वागावं लागणार आहे, हे अशीच वागवणार. त्याच्यामुळं आपण जसं वागतो तीच लहान मुलं पाहतात. वडिलांवर लक्ष दे, घरात आण. एवढी बिर्याणी दुनियाला घालून त्याचा उपयोग काय? तुझा वडील तिकडे उपाशी आहे. समजतंय का काय म्हणतोय ती?
समज.
परत असं वागू नकोस.
ऐकलं, बाप बाहेर पडलाय. ह्यांच्या त्या कानाउघडणी केल्यामुळे तरी आपल्याला कळलं, नाहीतर काय आपल्याला कळलं असतं. बडा भरण पोकळ वासा.
हो ना, बरोबर आहे.
हा आतमध्ये जे यश तयारी केली बड्डेच्या नुसते घमघमाट सुटलाय. त्या बापाला तांबर पाणी सुद्धा व दिलं नसेल.
बघा ना.
काय हे पिढी आणि काय या पोरांना असला करावं.
हम्म, हम्म.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आज त्याचं आहे, उद्या तीच आपला आहे.
हो ना. काय बी म्हणत आहे, बायकोनी मुठीत ठेवलाय म्हणून तर सासऱ्याचं एवढं हाल चाललंय.
काय भया आजकालची पोरं, झालं लग्न की बायकांचं ऐकतात तर त्यात बाजूला हे असली पोरं.
बघा ना ताई, नाव मोठं लक्षण खोटं.
काय भया, ह्याच्यापेक्षा झोपडीतली बरी.
एक टायमाला तुकडा चटणी कांदा खाऊन सगळे मिळून मिसळून राहते. काय या बंगल्याला करायचं?
ज्या दिवशी तुझ्या घरात वडील इथं आत असतील त्याच वेळेस मला समाधान वाटेल, तोपर्यंत मी तुझ्या उंबऱ्याला सुद्धा येणार नाही. बस, चिकार झालं.
अरे ऐक ना,
अहो भाऊजी ऐका ना.
काय आहे का तुम्हाला कळतं का वागायचं कसं वागायचं ज्येष्ठ माणसांबरोबर? यांच्यामुळेच आज तुम्ही दोघं पण आहे, तुमचा मुलगा बी आहे, नीट वागाय शिका.
अरे ऐक ना, तू बोललाय ते बरोबर बोललाय सगळं, मला सगळं समजलंय आता.
हा,
पण आता एवढंच मी खर्च केला अन्न पाणी हे ते, असं नका जाऊ लागा. एवढं कसं तरी दोन घास मी खात आण तू
वडिलाला घरात आणणार आहेस का? त्या झोपडीत आणून घरात आण पहिलं. काय म्हणतोय, पटतंय का तुम्हाला?
आण तू आण तू लागा, पण तू सगळं म्हणलाय ते मला पटलंय आता.
हो पटतंय.
परत मी राऊंड टाकणार, बघणार, करतोय का व्यवस्थित?
नाही राऊंड टाकायची गरजच नाही यार आता.
हा
आत्ताच बसतो तुझ्या देखत आणतो मी.
ठीक आहे, चल ओके आहे, मी बसतो इकडे जरा.
अरे
नाही जात नाही कुठं, चालून दे तुझं, एन्जॉय करा सगळे.
काय रे बाळा,
ती बा काका म्हणत होता ना तीच बरोबर आहे.
तू मगाशी इथं बसलेलो आहे.
हा.
अरे पटलंय मला त्यांचं, म्हणून तर आता मी तुझ्या बाबाला आणाय जाणार आहे. आपलं बाबा तुझं बाहेर होतं का नाही, त्यांना आता घरी घेऊन येतो.
हं. हं.
तुला पण त्यांच्या संग लय खेळू वाटत होतं ना, तू सारखा मला म्हणायचा आपल्या बाबाला घरी कधी आणणार, आपल्या बाबाला घरी कधी आणणार.
हा.
आता मला त्या काकांनी सांगितलं ना, ते सगळं पटलंय मला.
हं.
माझ्या कानाची उघडणी झाली, आता जातो आणि त्यांना घेऊन येतो. मग
खरंच घेऊन येतो बाबांना.
होय, खरंच घेऊन येणार.
हं.
आता खुश ना?
हं.